परभणी शहरातील कोलमडलेल्या शहरीकरणाच्या सुविधेबाबत तातडीने उपाययोजना करण्यासंदर्भात आशिष गरड, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवकचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. नागरिकांच्या मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील समस्या जाणून घेऊन त्या समस्यांचे निराकरण करणे महापालिकेची संविधानिक जबाबदारी असून परभणी महापालिका यामध्ये सपशेल अपयशी ठरलेले दिसून येत आहे. वारंवार निवेदन, आंदोलने करून प्रशासनाला काहीही फरक पडत नाही. म्हणून चौदा ऑगस्टपासून परभणी शहरातील उपोषण मैदानात आशिष गरड आणि इतरांच्या माध्यमातून हे उपोषण करण्यात येत आहे. या उपोषणादरम्यान शहरातील मुख्य रस्ते व शहरातून जाणारे राष्ट्रीय महामार्ग जागोजागी खड्डे पडलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून शहरातील नागरिकांना वेळेवर पाणी न मिळणे, घाणीचे सर्वच ठिकाणी पसरलेले साम्राज्य, शहरातील सर्व नगरात जागोजागी खड्डे, त्यामुळे धूळ पसरून नागरिकांच्या आरोग्याचे होणारा परिणाम आहे. शहरातील अनेक स्ट्रीट लाईट बंद असणे, नाल्यांची सफाई वारंवार केली न जाणे, परिणामस्वरूपी नागरिकांच्या आरोग्यास धोका पोहोचत आहे. सर्व प्रगा प्रभागामध्ये नागरी सुविधा न पुरवणे या अन्य यासह अन्य मागण्याही या उपोषणादरम्यान करण्यात आलेल्या आहे. सदरील उपोषणाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस डी आर तुपसुंदरे, इम्रान खान यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांनी भेट देत या समस्या जाणून घेण्यासाठी महापालिकेचाही निषेध केला आहे.
त्या वतीने आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. परभणी शहरातल्या बेसिक गरजा ह्या लोकांना संविधानिक गरजा ज्या महापालिकेने पुरवायच्या असतात नागरिकांना, नागरिकांकडून जे टॅक्स घ्यायला जातो, लाखो रुपये परभणीकर हे टॅक्स स्वरूपात महापालिकेला देतात, पण महापालिका त्या बदल्यात परभणीकरांना काहीही सुविधा देत नाही.
हं.
परभणी शहरातल्या एक महत्त्वाच्या चार रोडला जरी गेलं, चारही रोडला धूळ, नाल्यावर नाल्यावर आलेले नाल्याची रा- झालेली दुरावस्था, त्याच्यानंतर शहरातल्या विविध ठिकाणचे स्ट्रीट लाईट बंद आहेत. म्हणजे शहर आहे का एखादं गाव आहे असा या प्रश्न पडलेला आहे. मी जर
यामुळे नागरिकांचं आरोग्य सुद्धा धोक्यात आलेलं आहे.
आरोग्य म्हणजे फुफ्फुसाचे आजार होत आहेत नागरिकांना. अक्षरशः मी परवा दिवशी गेलतो तर एका हॉस्पिटलमध्ये असं लक्षात आलं की धुळीमुळे त्रास व्हायला त्याला.
अच्छा.
मास्क बांधल्याशिवाय परभणी शहरातल्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना, महिलांना घराच्या बाहेर येता येत नाही.
फिरताच फिर
याचा विपरीत परिणाम होऊन परभणीची आर्थिक जी घडी आहे ती सुद्धा कोलमडून चालली आहे. मी एक छोटा व्यापारी असल्यामुळे मला याची झळ लागलेली आहे.
हं, हं, हं.
ह्या प ह्या प्रमाणात अशाच प्रमाणात जर परभणी शहराचे हाल राहिले तर ह्या हे आंदोलन आम्ही अधिक तीव्रतेने करू आणि उपोषण जोपर्यंत शहरातल्या काम सुरू होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही.
और मैं तो ये कहूँगा कि परभनी खड्डे में है या खड्डे में परभनी है, यही नहीं पता.
हं, हं, हं. हं, हं.
अभी जैसा कि दरगाह रोड के हालात देखे या पूरे शहर के हालात कहीं भी देखे तो हालात इतने ख़राब हो चुके हैं कि parbhani खड्डे में क्या, खड्डे में parbhani समझ में नहीं आती।
जी, जी.
अभी हम लोगों की तरफ में एक दरगाह रोड पे लेडीज़ डिलीवरी वार्ड चालू हुआ है, वहाँ पर तो ऐसे खड्डे हुए हुए कि वो डिलीवरी के पेशेंट को लाने में जितनी तकलीफ हो जाती है कि जिसकी कोई हद नहीं है। तो मैं कहूँगा कि जल्द से जल्द इन रोडों का काम हो।
आपको लग रहा है क्या हुकुमशाही चल रही है महापालिका की?
महापालिका के अंदर आयुक्त मैडम की हुकुमशाही चल रही है, ना वो किसी की सुनते हैं ना किसी को कुछ करने देते हैं।
हम्म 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 हम्म
और अभी तो ये आंदोलन किया है और इससे बड़ा भी आंदोलन हम लोग करेंगे।
जी जी सर.
या parbhani शहरामध्ये ह्या आयुक्तबाई आल्यापासून परभणीचे तीन तेरा वाजलेले आहे. परभणीमध्ये कुणाचंही ऐकून घेत नाही. अनेकदा आंदोलनं झाले, आम्ही तिची तिरडी जाळली, तिरडी जाळली तरी फरक पडला नाही. तिला शिवसेनेच्या महिलांनी तिचा म्हणजे काळं फासण्याचा प्रयत्न केला. तिला अनेक अनेक लोकांनी आंदोलनं केली, पण तिनं काही प्रतिसाद दिलेला नाही. आज आपण पाहतो या parbhani शहराची भकाल अवस्था झालेली आहे. रस्ते जर आपण पाहिलं तर एक अर्ध्या किलोमीटर एखाद्या स्त्रीला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलला न्यायचं असेल तर ते जाते की नाही हॉस्पिटलपर्यंत अशी अवस्था झालेली आहे. आणि मोठे मोठे पुढारीसुद्धा याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. खरं म्हणजे पुढारी जर खंबीर असले तर आयुक्त काय, कुठलीही आ, जी सरकारी कर्मचारी कुठलाही जरी असला तर त्याला नमावंच लागतं. पण हो, जर याच्यावर पर्याय नाही केला तर तीव्र आंदोलन करण्यात येईल.
खूप सुंदर तीव्र आंदोलन करण्यात येईल. ओके.